मध्य प्रदेश सीमालगत गावात लाखो बोगस मतदार मतदान यादीतून नावे कमी करण्याची बिरसा फायटर्सची मागणी तहसीलदार शिरपूर यांना बिरसा फायटर्सचे निवेदन शिरपूर तालुक्यातील मालकातर मिटगाव मालपूरपाडा इत्यादी मध्य प्रदेश सीमालगत गावातील मध्य प्रदेशमधील बोगस मतदारांची चौकशी करून मतदार यादीतून नावे कमी करा अशी मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा शिरपूर संघटनेकडून तहसीलदार शिरपूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा उपाध्यक्ष रवींद्र पावरा कार्याध्यक्ष विजय पावरा सचिव शरद पावरा सहसचिव दिनेश पावरा प्रसिद्धी प्रमुख पवन सोळंकी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते शिरपूर तालुक्यात मालकातर मिटगाव मालपूरपाडा अशा मध्य प्रदेश सीमालगत गावात मध्य प्रदेशमधील बोगस मतदार मोठ्या प्रमाणात असून महाराष्ट्र राज्यातील शिरपूर तालुक्यातील गावातील मतदार यादीत त्यांची नावे समाविष्ट असून हे बोगस मतदार मध्य प्रदेश व महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी मतदान करतात या बोगस मतदारांच्या मतदानामुळे देशात व महाराष्ट्रात होणाऱ्या ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद विधानसभा व लोकसभा अशा सर्वच निवडणुकीच्या निकालावर परिणाम होत आहे अशा बोगस मतदारांमुळे अयोग्य उमेदवार निवडून येत आहेत हे लोकशाहीसाठी घातक आहे मध्य प्रदेश व महाराष्ट्रात अशा दोन्ही राज्यात मतदार करून असे मतदार हे निवडणूक आयोगाची का व देशाची फसवणूक करत आहेत म्हणून चिरपूर तालुक्यातील मालकातर मिटगाव मालपूरपाडा अशा मध्य प्रदेश राज्यातील सीमालगत गावात असणाऱ्या बोगस मतदारांची सखोल चौकशी करून त्यांची मतदान यादीतून नावे कमी करण्यात यावीत व बोगस मतदारांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी फायटर शिरपूर संघटनेकडून तहसीलदार शिरपूर यांच्याकडे करण्यात आली आहे शिरपूर तालुक्यातील मालकतर मिटगाव मालपूरपाडा या सीमालगत जे मध्य प्रदेशच्या सीमालगत गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस, बोगस मतदार आहेत हे बोगस मतदार मध्य प्रदेशमध्ये सुद्धा मतदान करतात आणि महाराष्ट्रात सुद्धा मतदान करतात या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या ग्रामपंचायत पंचायत पंचाय समिती जिल्हा परिषद लोकसभा विधानसभा अशा सगळ्याच निवडणुकांच्या निकालावरती या बोगस मतदारांचा परिणाम होत आहे या बोगस मतदारांमुळे लोकांमध्ये चुकीचा संदेश जात आहे हे बोगस मतदार आहेत हे पैसे घेऊन मतदान करतात त्यामुळे मतदारांमुळे चुकीचे या जिल्ह्यामध्ये निवडून येत आहेत हे बोगस मतदार या शिरपूर तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये मतदान करतात बोगस मतदार याद्यांमध्ये यांचं नाव आहे हे जे बोगस मतदार आहेत हे सरकारची फसवणूक तर करतच आहेत परंतु निवडणूक आयोगाची सुद्धा हे फसवणूक करत आहेत म्हणून ज्या ज्या गावामध्ये या बोगस मतदारांची नावं आहेत ती तात्काळ तहसीलदार साहेबांनी नावं कमी करावी या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा भाटर शिरपूर तालुका शाखेतर्फे माननीय तहसीलदार शिरपूर यांना निवेदन दिलेलं आहे या बोगस मतदारांची नावं तात्काळ कमी करण्यात यावी आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी करत आहोत बोगस मतदार हटाव लोकशाही बचाव इंडिया टाइम्स 24 फोर इंटू सेव्हन न्यूज साठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट